कितीही मोठ्या संकटात स्वामी माऊली हाकेला धावून येणार आहेत. येत्या तीन मिनिटात इच्छा मागून तर बघ, एकशे एक टक्के पूर्ण नाही झाली तर सांग. कोण म्हणतं की तुझी इच्छा पूर्ण होणार नाही? अरे, ज्याच्या पाठीशी स्वामी महाराजांचा हात आहे त्याला काहीही न प्राप्त होता असं शक्यच नाही, कारण स्वामी महाराजांना अशक्य असे काहीच नाही. तुझं रडकं भाग्य सुखात नाही बदललं तर सांग. नशिबाला शिव्याशाप देणाऱ्यांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण नक्कीच होणार आहे. आज मागशील ती सर्व इच्छा तुझी स्वामी महाराज पूर्ण करणार आहेत. भाग्यात अशक्यही शक्य होऊन जाणार. तुझेही सुखाचे दिवस चालू होतील. होय बाळा, कर्ज, गरिबी, भयंकर दुःख तुझे आता जळून जाणार आहे. तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. एकशे एक टक्के तुझे नशिबात नाही तेही मी देणार आहे बाळा. कुणी ठरवूनही तुझं वाईट आता करू शकणार नाही. खतरनाक दुःखात देव तुझ्या हाकेला धावून येणार आहे. चिंता करत रडत बसू नकोस. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर तुमच्या देवावरती, स्वामी महाराजांवरती विश्वास असेल तर माझा माझा जे देवावरती विश्वास आहे असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. एका गावाबाहेर एक शंकराचे देऊळ होते. ते स्वयंभू स्थान होते. काळीभोर शंकराची पिंडी होती. त्या गावाच्या राजाची देवावर फार भक्ती. त्याने त्या देवाला सोन्याचा मुखवटा केला होता. शिवरात्रीच्या उत्सवात श्रावण सोमवारी तो मुखवटा चढविण्यात येई. हजारो लोक पाहायला येत असे. राजा रोज देवाच्या पूजेला जात असे. राजाकडची ती पूजा, तिचा थाट किती वर्णावा, किती सांगावा. सुंदर सुगंधी फुलांच्या माळा, बेलाच्या त्रिदळांच्या पाट्या भरलेल्या असत. चंदनाचा सुवास सुटलेला असे. उदबत्त्यांचा घमघमाट असे. ओवाळायला कापूर असे. बाहेर चौघडा वाग वाजत असे. असा थाटाने पूजा होत असे. त्या देवळाजवळ एक संन्यासी राहायला आला. तो फार कोणाशी बोलत नव्हता. देव शंकराला प्रदक्षिणा घालीत असे. आसन मांडून जप करीत बसे. तो झाडाचा पाला फक्त खाई. जवळच झुळझुळ वाहना वाहणाऱ्या झाडाचे झऱ्याचे पाणी पिई. असा त्याचा कार्यक्रम असे. एकदा एक परगावाचा मनुष्य त्या गावी आला. देवा शंकराच्या दर्शनास गेला. संन्यासी शांतपणे बसला होता. महाराज, आपणाला एक प्रश्न विचारू का? त्या माणसाने विचारले. संन्यासी म्हणाला, विचार. तेव्हा तो मनुष्य म्हणाला, तुम्ही इथे पुष्कळ दिवस झाले राहत आहात. देवाच्या पूजेला, देवाच्या दर्शनाला रोज कितीतरी लोक येतात. मग त्यांच्यातील देवाचा खरा भक्त कोण? त्यावर संन्यासी म्हणाला की खरं सांगू का? मग तो मनुष्य म्हणतो, हो सांगा.
दुसऱ्याच्या रागाची संन्याशाला काय भीती? मग संन्यासी बोलतात, ते खरे आहे तर ऐका. इथे रोज दोन प्रहरी एक गुराखी येतो. तो देवाशंकराचा खरा भक्त आहे. त्याला वेद मंत्र येत नाही, जप जाप करीत नाही, तो पूजा तरी कशाने करणार? कोठून आणील गंध, कोठून आणील निरंजन? येथे राजा रोज पूजेसाठी येतो. कशी घवघवीत दिसते त्यांची पूजा, किती माळा, किती कपूर. तेव्हा तो मनुष्य म्हणतो, त्या राजापेक्षाही तो गुराखी मोठा भक्त. त्यावर संन्यासी म्हणतात की हो. पुन्हा पुन्हा काय सांगू? परत तो मनुष्य म्हणतो, पण महाराज तुमच्या म्हणण्यावर विश्वास बसत नाही. तेव्हा संन्यासी त्याला सांगतात, तुम्हाला उद्या प्रचिती दाखवतो. राजा पूजा करील त्यावेळेस व गुराखी दुपारी येईल त्यावेळेस तुम्ही इथे या. तेव्हा तो मनुष्य अवश्य येईल म्हणून निघून जातो. संन्यासी आपल्या कामात रमलेला असतो. दुसरा दिवस उजाडतो. तो मनुष्य आधीच देवळात येऊन बसला जातो. काही वेळाने राजा आला. चौघडा वाजू लागले, सनाया वाजू लागल्या, महापूजा सुरू झाली, माळा चढविण्यात आल्या, कापूर पेटवून राजा ओवाळू लागला. इतक्यात काय झाले? ते देऊळ एकदम हलू लागले, भूकंप होणार असे वाटू लागले. तेव्हा राजा घाबरला. दगड डोक्यावर पडतात की काय मंदिराचे असे त्याला वाटले. त्याच्या हातातील ती आरती खाली पडली. कुठले ओवाळणे आणि कुठली पूजा? राजा धूम ठोकून पळत सुटला. राजाच्या बरोबरचे सारे पळत सुटले. ती पूजा तशीच अर्धवट तेथे पडून राहिली. दुपारची वेळ झाली तेव्हा तो गुराखी आला. त्याच्या गायी रानात चरत होत्या. तो देवाच्या दर्शनासाठी आला. तो गाभाऱ्यात शिरला. पिंडीला त्याने कडकडून मिठी मारली. नंतर त्याने आपल्या भाकरीचा नैवेद्य देवासमोर ठेवला. क्षणभर त्याने डोळे मिटले आणि तेथेच ती कांदा भाकर खाऊ लागला. देवाजवळ बसून तो जेवू लागला. देव म्हणजे सर्वांची आई. इतक्यात ते देऊळ हलू लागले. दगड डोक्यावर पडणार असे वाटले. हातातील भाकरी हलू लागली. भूकंप होणार असे वाटत होते. परंतु गुराख्याने काय केले? तो पळाला का? त्याने धूम ठोकली का? तर नाही. त्याने एकदम शंकराच्या पिंडीला मिठी मारली. देवा सांभाळ, आता सर्व काही तुझ्याच चरणी मी अर्पण केले आहे, असे तो देवाजवळ बोलला. तेव्हा देऊळ हलायचे थांबले. गुराख्याला आनंद झाला. त्याने ती आणलेली भाकरी, कांदा भाकरी पोटभर खाल्ली. देवाला नमस्कार करून पुन्हा गाईजवळ रानात गेला. गाईसाठी वासरी वाजवू लागला. प्रचिती ज्याला हवी होती तो मनुष्य तेथे होता. पटले की नाही? संन्याशाने विचारले.
राजा पळून का गेला? गुराखी तेथेच का राहिला? अरे, राजा ज्या पिंडीची पूजा करीत होता ती पिंडी त्याला खरोखर देवाची वाटत होती का? देऊळ हळू हलू लागताच तो पळाला. देव जवळ असताना तो पळाला का? संकटात देवाशिवाय कोण तारणार? परंतु ही पिंडी रक्षण करील असे त्याला वाटले नाही. त्याने स्वतःच्या पायावर अधिक विश्वास ठेवला. ती पिंडी म्हणजे केवळ दगड असे त्याला वाटले. पण त्या गुराख्याला तो दगड वाटला नाही. त्याला तेथे खरोखरच देव दिसत होता. ती पिंडी देवाची, परमेश्वराची, महादेवाची आहे असे त्याला खरोखर वाटत होते. हा खरा भाव त्याचा होता, त्याची खरी भक्ती होती. त्याच्या पूजेत भले का फुले नसतील, कापूर नसेल, चंदन नसेल, परंतु सर्व सुगंधाहून थोर असण्या असा खऱ्या भक्तीचा सुगंध त्याच्या पूजेत होता. आता पटले ना तुम्हाला? संन्याशाने शेवटी विचारले. तेव्हा तो मनुष्य होय महाराज असे म्हणून विचार करीत निघून गेला. स्वामी भक्तांनो, देवावरती विश्वास ठेवा. जर तुम्ही देवावरती विश्वास ठेवले आणि कर्म चांगले केले तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कशाचीही स्वामी महाराज आपला देव, आपला भगवंत कमी पडू देत नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर हा विश्वास असेल आपल्या देवावरती तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी दाबून राजाधिराज योगीराज अक्कलकोट ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय असे टाईप देखील करा आणि सतत महाराजांच्या नामस्मरणात राहा. श्री स्वामी समर्थ.